ए पोराव ऐका, एक मिनिट ऐका. ए पोराव ऐका, हा म्हणून अरे कारण याच्यापेक्षा काय पाहिजे आपल्याला? याच्यापेक्षा काय पाहिजे पोराव आपल्याला? याच्यापेक्षा काय पाहिजे? हा म्हणू का? खाली बसलेले मंडपातले ओके, जिंकलो रे राजा हो आपण तुमच्या ताकदीवर. ए पोराव ऐका, एक मिनिट ऐका. ए पोराव ऐका, हा म्हणून अरे कारण याच्यापेक्षा काय पाहिजे आपल्याला? याच्यापेक्षा काय पाहिजे पोराव आपल्याला? याच्यापेक्षा काय पाहिजे? हा म्हणू का? खाली बसलेले मंडपातले ओके, जिंकलो रे राजा हो आपण तुमच्या ताकदीवर. ए पोराव ऐका, एक मिनिट ऐका. ए पोराव ऐका, हा म्हणून अरे कारण याच्यापेक्षा काय पाहिजे आपल्याला? याच्यापेक्षा काय पाहिजे पोराव आपल्याला? याच्यापेक्षा काय पाहिजे? हा म्हणू का? खाली बसलेले मंडपातले ओके, जिंकलो रे राजा हो आपण तुमच्या ताकदीवर.